नमस्कार मंडळी, इतिहासाच्या पानांमध्ये डोकावताना अनेक वीरगाथा आपल्याला प्रेरणा देतात, पण आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जी फक्त शौर्याची नाही तर एका मातेच्या असीम प्रेमाची आणि अतुलनीय धैर्याची आहे. ही गोष्ट आहे हिरकणीची. रायगडाच्या कणखर भिंती अजूनही त्या मातेच्या त्यागाची आणि पराक्रमाची साक्ष देतात. चला तर मग ऐकूया छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एका अविस्मरणीय प्रसंगाची कहाणी. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या एका छोट्याशा गावात हिरकणी नावाची एक साधीसुधी गवळण राहायची. तिचा संसार म्हणजे तिचा चिमुकला बाळ. पोटापाण्यासाठी ती रोज रायगडावर दूध विकायला जायची. गडावरचे सैनिक आणि नागरिक तिच्या दुधाची वाट पाहत असायचे. एक दिवस दूध विकता विकता तिला थोडा उशीर झाला. सूर्य मावळला आणि गडाचे महादरवाजे बंद होण्याची वेळ झाली. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात शिस्त अत्यंत कडक होती. एकदा दरवाजे बंद झाले की पहाटेपर्यंत ते उघडले जात नसत. हिरकणी धावत पळत दरवाजापाशी आली. तिने गडकऱ्यांना विनवण्या केल्या, माझं बाळ खाली एकटं आहे, उपाशी असेल, मला जाऊ द्या. पण नियमांपुढे कोणाचं चालणार होतं? हिरकणीला वाटलं आज रात्र गडावरच काढावी लागणार. पण तिच्या काळजात तिच्या बाळाचा टाहो ऐकू येत होता. माझ्या बाळाला भूक लागली असेल, ते माझ्याशिवाय रडत असेल, या विचाराने ती व्याकुळ झाली. तिचं मातृत्व तिला स्वस्थ बसू देत नव्हतं. तेव्हा तिने असा एक मार्ग निवडला ज्याचा कोणी विचारही केला नव्हता. गडाच्या पश्चिमेकडील एक अत्यंत कठीण सरळ सोट कडा, जिथे कोणी माणूस उतरू शकेल याची कल्पनाही नव्हती. तो कडा इतका उंच आणि धोकादायक होता की तिथे तटबंदीही बांधली नव्हती. काळोख्या रात्री फक्त आपल्या बाळाच्या ओढीने हिरकणीने त्या जीवघेण्या कड्यावरून खाली उतरायला सुरुवात केली. अंगठीला लागणारे ओरखडे, पायांना होणाऱ्या जखमा, कशाचीही पर्वा न करता ती फक्त खाली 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 उतरत राहिली. तिच्या मनात फक्त एकच ध्यास होता, तिचं बाळ. आणि पहाटेच्या आत ती आपल्या बाळाजवळ पोहोचली. कल्पना करा, एका मातेच्या प्रेमाची शक्ती किती मोठी असते. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा हिरकणी नेहमीप्रमाणे दूध घेऊन गडावर आली तेव्हा गडावरील सैनिक अवाक झाले. रात्री ती बाहेर कशी गेली याचा त्यांना विश्वासच बसेना. ही बातमी तात्काळ छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली. महाराजांनी हिरकणीला आपल्यासमोर बोलावले. हिरकणीने आदराने महाराजांना रात्री घडलेला सर्व प्रसंग सांगितला. आपल्या बाळासाठी तिने घेतलेल्या असीम धाडसाची कहाणी ऐकून महाराजही भारावून गेले. त्यांनी त्या मातेला बक्षीस दिले. तिची साडी चोळीने ओटी भरली आणि तिचा गौरव केला. पण महाराजांनी फक्त तिचे कौतुक केले नाही, तर त्यांच्या दूरदृष्टीने एका मोठ्या धोक्याची जाणीव त्यांना झाली.
जर एक स्त्री आपल्या बाळासाठी त्या कड्यावरून उतरू शकते, तर शत्रूही त्याचा वापर करून गडावर चढू शकतील. तात्काळ महाराजांनी त्या कड्यावर एक मजबूत बुरुज बांधण्याचा आदेश दिला आणि तो बुरुज आजही हिरकणी बुरुज या नावाने रायगडाच्या शिरपेचात मानाचा तुरा म्हणून उभा आहे. हा बुरुज फक्त एका तटबंदीचा भाग नाही, तर तो आहे एका मातेच्या असीम प्रेमाचे, तिच्या धैर्याचे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रजावत्सलतेचे आणि दूरदृष्टीचे प्रतीक. तर मित्रांनो, ही होती हिरकणीची प्रेरणादायी गाथा. आपल्याला काय शिकवते ही कथा? की मातेचे प्रेम हे जगातील सर्वात मोठे बळ आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजाच अशा सामान्य माणसाच्या पराक्रमाला योग्य न्याय देऊ शकतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच ऐतिहासिक कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नव्या कथेसह. जय शिवराय.